पुण्यातल्या गोल्ड लीफ एंटरटेनमेंटच्या वतीनं दुसऱ्या ग्रीन पुणे मान्सून हिल इको फ्रेंडली मॅरेथॉन स्पर्धेचं 13 जुलै रोजी आयोजन करण्यात आलं आहे. ही मॅरेथॉन सदू शिंदे क्रिकेट मैदानावर होणार आहे. ग्रीन पुणे मान्सून हिल मॅरेथॉन स्पर्धेला महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने प्रायोजक केले असून स्पर्धेला बेलवलकर ग्रुपचा पाठिंबा लाभला आहे. ग्रीन पुणे मान्सून हिल मॅरेथॉनचे आयोजक अथर्व अय्यर म्हणाले की, पहिल्या आवृत्तीला पुणेकरांकडून मिळालेल्या उत्स्फूर्त प्रतिसादानंतर सलग दुसऱ्या वर्षी अशा प्रकारची इको फ्रेंडली मॅरेथॉन स्पर्धा होणार आहे. यात प्लॅस्टिक आणि कार्बनचा शून्य वापर केला जाणार आहे. तसेच विशेष म्हणजे यावर्षी ग्रीन पुणे मान्सून हिल मॅरेथॉन या स्पर्धेत यंदा प्रथमच पावाथॉन या 3 किलोमीटर अंतराच्या विशेष शर्यतीचे आयोजन करण्यात आले आहे. या शर्यतीत स्पर्धकांना आपल्या लाडक्या पाळीव प्राण्यासोबत सहभागी होता येणार आहे. या विशेष शर्यतीमुळे जीवनशैलीमध्ये आरोग्यपूर्ण आणि आरोग्य प्राणी चपळ अशा एका विशेष शैलीची भर पडणार असून आपल्या प्राण्याबरोबरच त्यांना निकटचे संबंध प्रस्थापित करण्यास मदत होणार आहे. त्याचप्रमाणे पुण्यातील निसर्ग सौंदर्याचा आणि पावसाळ्यातील हवामानाचा आपल्या लाडक्यांसोबत आनंद घेता येणार आहे, असंही अय्यर म्हणाले.
मी ही मॅरेथॉन ऑर्गनाईज करतो. हा दुसरा वर्ष आमचं जेव्हा आम्ही मॅरेथॉन ऑर्गनाईज करतो आहे. मागच्या वर्षी आम्ही एक 1300 ते 1400 लोक आमच्या पार्टिसिपेट होते मॅरेथॉनला. सो ती सक्सेस झाल्यामुळे आम्ही हा दुसरा वर्ष परत घेतो आहे. यावर्षी आपल्याला MPCB ही आमची इको फ्रेंडली पार्टनर आहे. बेलवलकर हाऊसिंग आपले स्पॉन्सर आहेत. इको फॅक्टरी फाउंडेशन आपल्याला झाडं देते, जी झाडं आपण तळजाईच्या परिसरात लावतो. यावर्षी आपल्याकडे थोडे नवीन स्पॉन्सर पण आहेत. एनर्जी ड्रिंक पार्टनर फास्टनअप आला आहे, पाणी हायड्रेशन पार्टनर म्हणून बिस्लरी आला आहे. तर यावर्षी बरंच लोक आपल्याला जॉईन झाले आहेत. यावर्षी आपण एक नवीन कन्सेप्ट काढली आहे मॅरेथॉनमध्ये, जी पहिल्यांदाच होती महाराष्ट्रात, जी पॉवथॉन म्हणून आहे, ज्याच्यामध्ये पेट्स आणि त्यांचे मालक असे दोघंही पळणार आहेत. तर यावर्षी पहिल्यांदा चालू करूनही आपल्याकडे एक 50 पेटचे एंट्री झाले आहेत. प्लस यावर्षी आपण already 1400 entries on record cross केले आहेत. अजून आपल्याकडे 5 दिवस आहेत, त्याच्यामध्ये आम्ही होप करतो की 1800च्या पुढे जाऊ. तर ह्याच्यामध्ये यावर्षी नवीन वनराई आला आहे. वनराई एक NGO आहे, जे झाडं इको फॅक्टरी देणार आहे ती सगळी वनराई प्लांट करणार आहे तळजाईमध्ये. ती 13 तारखेलाच मॅरेथॉनबरोबर प्लांटेशन ड्राईव्ह पण असणार आहे. 2 किलोमीटर किड्स रन आहे, मग 5 किलोमीटर आहे, मग 10 किलोमीटर आहे, 21 आहे आणि पॉवथॉन जो काढला आहे तो 3 किलोमीटरचा आहे. तो मागच्या वर्षीचाच रूट आम्ही ठेवलेला आहे.
आणि सदू शिंदे क्रिकेट ग्राउंडपासून आपण ही स्पर्धा चालू करतो.
निसर्गाच्या सानिध्यात धावणे आणि त्याच्या जतनासाठी हातभार लावणे हा वेगळा अनुभव या मॅरेथॉनमधून मिळणार आहे. खेळाच्या माध्यमातून शाश्वततेला चालना देण्यासाठी आणि एका चांगल्या कारणासाठी सर्वांना एकत्र आणण्यासाठी तसेच समाजाला मदत करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, असं बेलवलकर ग्रुपचे संचालक समीर बेलवलकर यांनी सांगितलं. ग्रीन पुणे मान्सून हिल मॅरेथॉनच्या माध्यमातून पर्यावरणाचे महत्त्व सांगणारा संदेश समाजापर्यंत पोहोचवला जाणार आहे. प्रदूषणाला आळा घालण्यासाठी अशा प्रकारच्या कार्यक्रमातून सामुदायिक सहभागाने अधिकाधिक झाडे लावण्यास मदत होईल, असे दी इको फॅक्टरी फाउंडेशनचे संस्थापक आनंद चोरडिया यांनी सांगितलं.
माझं नाव आनंद चोरडिया आणि मी इको फॅक्टरी फाउंडेशन ही एक जी सस्टेनेबिलिटी आणि एन्व्हायरमेंटवर फाउंडेशन कार्यरत आहे, त्याचा मी फाउंडर आहे. आणि या फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही या मॅरेथॉनचे सस्टेनेबिलिटी पार्टनर आहोत. तर या ॲक्टिव्हिटी आणि असोसिएशनच्या माध्यमातून आपण विविध पर्यावरणपूरक ॲक्टिव्हिटीज या मॅरेथॉनमध्ये येणाऱ्या पार्टिसिपेटसाठी आपण क्रिएट केलेल्या आहेत. आपण त्यामध्ये जवळजवळ 10,000 नेटिव्ह इंडियन ट्रीज, म्हणजे स्थानिक जी झाडांची व्हरायटी आहे, त्याच्या रोपांचं डोनेशन आपण इथे केलेलं आहे. आणि त्यात आलेले जे रनर्स आहेत सहभाग करणारे, त्यातली काही रोपं ते घेऊन जाऊ शकतात, त्यांच्या एरियातसुद्धा ते प्लांटेशन करू शकतात. मागच्या वर्षी आपण 5,000 झाडं दिलेली आणि चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद त्याला आल्यामुळे यावर्षी आपण 10,000 झाडांचं नेटिव्ह ट्रीचं डोनेशन ड्राईव्ह करतो आहे. त्याचबरोबर आपण सीड बॉल बनवलेले आहेत आणि सीड बॉल ही एक अशी गोष्ट असते जे तुम्ही कधी ट्रॅव्हल करत आहात किंवा एम्प्टी ठिकाणी पावसाळ्यात जर तुम्ही टाकले तर त्यातूनसुद्धा झाडं तयार होतात आणि त्याला कव्हर असतं, त्यामुळे कुठलंही दुसरं एखादं जनावर ते सीड्स खाऊन किंवा पक्षी सीड खाऊन त्याला खराब नाही करू शकत. तर ही एक टेक्निक वापरून सीड बॉल आपण दिलेले आहेत. त्या व्यतिरिक्त आपण आपला शाश्वत भारत सेतू जो नेट झिरो इंडियाला कसं डेव्हलप करेल ह्याचा पूर्ण डिस्प्ले आपण तिथे लावलेला आहे. आणि या व्यतिरिक्तसुद्धा विविध इको फ्रेंडली गोष्टी कशा वापरता येतील, प्लॅस्टिकचा कमीत कमी वापर कसा केला जाईल, जो काही प्लॅस्टिकचा वापर केला जाईल सपोज तर ते प्लॅस्टिक रिसायकलरपर्यंत पोचवण्याचं कार्य आम्ही करणार आहोत. आणि बायोडिग्रेडेबल वेस्ट जे आहे त्याचं पूर्णपणे कंपोस्टिंग करून खत बनवून त्याचं जमिनीमध्ये वापर करणार आहोत नैसर्गिक शेतीसाठी. असा आमचा असोसिएशन आहे. हा एक खरंच अभिनव उपक्रम आहे आणि जो गोल्ड लीफ एंटरटेनमेंटनी घेतलेला आहे आणि त्यासाठी आणि असे अनेक त्यांच्या इनिशिएटिव्हला आम्ही जितकं जास्त होईल तितकं पर्यावरणपूरक प्रत्येक इव्हेंटला कसं करता येईल याचा प्रचार आणि प्रसार आम्ही करण्याचा या माध्यमातून प्रयत्न करतो.
मी अमित वाडेकर, वनराई संस्थेच्या वतीनं आम्ही याच्यामध्ये ग्रीन पुणे मॅरेथॉनमध्ये सहभागी झालेलो आहोत. तर ही जी मॅरेथॉन आहे अतिशय आगळी वेगळी आहे. याच्यामध्ये आमचं जे भूमिका आहे वनराई संस्था म्हणून, तर वनराई संस्थेचा 10 जुलै रोजी फाउंडेशन डे आहे, 39th foundation day. तर ह्या निमित्ताने आम्ही खरं याच्यात सहभागी झालेलो आहोत, कारण याच्यामधून आम्हाला काही प्लांटेशनचं काही ड्राईव्ह करायची आहे त्या ठिकाणी सेम डे ज्या दिवशी मॅरेथॉन होणार आहे तर त्या ठिकाणी त्याच व्हेन्यूला आपण काही झाडं त्या ठिकाणी लावणार आहोत. त्याचबरोबर जे काही पार्टिसिपंट्स याच्यात सहभागी होणार आहेत ह्या मॅरेथॉनमध्ये धावण्यासाठी, तर त्यांचासुद्धा जो डेटाबेस यातून जो काही निर्माण होणार आहे आपल्याकडे, तर त्यांनासुद्धा सोबत घेऊन कशाप्रकारे वर्षभर आपल्याला पुण्यामध्ये पर्यावरण संवर्धनाचे उपक्रम राबवता येतील असा आमचा एकूण याच्यामध्ये भर असणार आहे. तर अशा दृष्टिकोनातून वनराई संस्था या सर्व उपक्रमामध्ये सहभागी झालेली आहे.